काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझे पिता, पंढरीत माझे पिता, त्याचे नाव विठ्ठल सखा, त्याचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझी आई, पंढरीत माझी आई, तिचे नाव रुक्मिणीबाई, तिचे नाव रुक्मिणीबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीत माझा भाऊ, पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो.
गोपाळपुरात माझी ताई, गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई, तिचे नाव जनाबाई. न जीव माझा तडमडतो, जीव माझा तडमडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. काय मी करू न कुणाला सांगू, काय मी करू न कुणाला सांगू, जीव माझा तडमडतो, जीव माझा तडमडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो. पंढरीचा पांडुरंग मलाच आवडतो.